नगरपालिका प्रभाग रचना कालमर्यादेत पूर्ण करा, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी. छत्रपती संभाजीनगर नगरपालिका, नगरपंचायत यांचा प्रभाग रचना तयार करण्याचा कार्यक्रम प्राप्त झाला असून त्यानुसार विहित कालमर्यादेत प्रभाग रचना पूर्ण करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज जिल्ह्यातील सर्व नगरपालिका व नगरपंचायत यांच्या मुख्य अधिकाऱ्यांना दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीस नगरपालिका प्रशासन विभागाचे ऋषिकेश भालेराव, कन्नड नगरपालिका प्रशासक संतोष गोरड, वैजापूर नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर संगीता नांदुरकर, गंगापूर नगरपालिका मुख्याधिकारी संतोष आगळे, खुलताबाद नगरपालिका मुख्याधिकारी समीर शेख आदी उपस्थित होते. जिल्ह्यातील वैजापूर, सिल्लोड, कन्नड, पैठण या ब वर्ग नगरपालिका तर गंगापूर, खुलताबाद या क वर्ग नगरपालिका तसेच फुलंब्री व सोयगाव या नगरपंचायत आहेत. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या सर्व नगरपालिका क्षेत्रात निर्वाचित सदस्य संख्या निश्चित करण्यात आली आहे. त्यानुसार वैजापूर पंचवीस, सिल्लोड अठ्ठावीस, कन्नड पंचवीस, पैठण पंचवीस, गंगापूर वीस, खुलताबाद वीस, फुलंब्री सतरा सदस्य आहेत. त्यानुसार वैजापूर बारा, सिल्लोड चौदा, कन्नड बारा, पैठण बारा, गंगापूर दहा, खुलताबाद दहा तर फुलंब्री आठ असे प्रभाग असतील. प्रभाग रचनेचा कार्यक्रम दिनांक सतरापासून सुरू झाला आहे. सतरा जून ते तीन जुलै या दरम्यान प्रारूप प्रभाग रचना तयार करणे, तसेच दिनांक चार जुलै रोजी प्रारूप प्रस्ताव विभागीय आयुक्तांकडे पाठवून त्यास मान्यता घेणे, दिनांक पंधरा ते एकवीस जुलै दरम्यान प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करून त्यावर हरकती व सूचना मागविणे व दिनांक बावीस ते एकतीस जुलै प्राप्त हरकतींवर जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांकडे सुनावणी घेणे व दिनांक एक ते सात ऑगस्ट दरम्यान सुनावणीनंतर प्राप्त सूचना शिफारसी विचारात घेऊन केलेली अंतिम प्रभाग रचना निवडणूक आयोगास मान्यतेसाठी पाठवणे. तसेच दिनांक बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान राज्य निवडणूक आयोगाने अंतिम केलेली प्रभाग रचना अधिसूचनेनुसार प्रसिद्ध करणे असा कार्यक्रम देण्यात आला आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या कार्यक्रमांचे तंतोतंत पालन करून आपल्या नगरपालिकेची प्रभाग रचना तयार करावी, त्यासाठी दिलेल्या कालमर्यादेतच पालन करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी यावेळी दिले. यावेळी नगरपालिकांनी करावयाच्या दीडशे दिवसांच्या सेवा सुधारणा कार्यक्रमांचे सादरीकरणही करण्यात आले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.